प्रिया फक्त ॲक्ट्रेस म्हणून नाही, मी तिचा लाईफ पार्टनर असल्यामुळे प्रत्यक्ष आयुष्यातही तिच्यात जी काही ग्रोथ होते ती मी दिवसेंदिवस बघतच असतो. माझ्याशिवाय इतरही ती जी काही कामं करते तेही मी बघत असतो. त्याच्यातलं तिचं डेडिकेशन, दिवसेंदिवस वाढत गेलेलं हार्डवर्किंग नेचर किंवा ती प्रत्येक रोलमध्ये स्वतःला ज्या पद्धतीने झोकून देते, तसंच आम्ही एकत्र जेव्हा काम करतो तेच कंटिन्यू राहतं, त्याच्यात काही बदल होत नाही. म्हणजे ती माझ्याबरोबर वेगळी आणि इतर कोणाबरोबर वेगळी अशी ती काही नसते. त्यामुळे ते बघायला एक वेगळी मजा येते. त्यामुळे हे बिनलग्नाची गोष्ट या सिनेमातलं तिचं कॅरेक्टर करतानासुद्धा तिने ज्या पद्धतीने बारीक सारीक गोष्टींमध्ये मेहनत घेतलेली आहे बारकावे काढण्यासाठी, डायलॉग डिलिव्हरीसाठी म्हणा किंवा हे कॅरेक्टर सक्षमपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप कठीण कठीण सीन्स आहेत या सिनेमामध्ये. इमोशनल ब्रेकडाऊन होण्याचे अनेक सीन्स आहेत, जी खूप मोठी पल्लेदार काही काही वाक्य आहेत. म्हणजे निवेदिताताई आणि तिचा एक गार्डनमधला खूप मोठा सिक्वेन्स आहे, त्यासाठी घेतलेली मेहनत. अदरवाईजसुद्धा तुम्ही जर स्क्रीन आपलं पोस्टरमध्ये बघत असाल तर ती प्रेग्नंट दाखवलेली आहे. सो ते एक कॅरेक्टर पकडण्यासाठी तिने ती काही बारकावे शोधलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे. अनेकांना मी आदित्यशी बोलून म्हणा किंवा बाकी तिच्या ओळखींमध्ये कोण कोण प्रेग्नंट राहिलेलं आहे, मग तिच्याशी त्यांच्याशी बोलून, बहिणीशी बोलून, काय करताय, कसं चालायला लागेल, कसं हात ठेवावं लागेल, कसं बसावं लागेल, कसं उठावं लागेल, किती स्पीडने चालावं लागेल आणि प्रत्येक वेळेला अशा अनेक गोष्टी ती सातत्याने जेव्हा साईन झाली फिल्म त्याच्यानंतर तिचं काम लगेच चालू होतं. कुठलंही प्रोजेक्ट साईन झाल्यानंतर ते काय फक्त सेटवरती होत नाही काम, तर ते आधीपासनं काम चालू होतं. सो माझ्या मते त्यामुळे ही सगळी ग्रोथ कुठेतरी ह्या सिनेमातसुद्धा मला बघायला मिळाली जवळनं.
बघ किती मायन्यूटली लक्ष दिलंय तुझ्याकडे त्याने.
देवा.
तू दिलंयस का एवढं लक्ष?
नाही बाबा.
नाही, मला नशिबाने प्रेग्नंट भूमिका नव्हती, त्यामुळे मला
बापरे, केवढं बोललाय हा, दडपणच आलं माझ्यावरती आता.
आणि किती छान बोलला.